नमस्कार यूट्यूब फॅमिली, राम राम. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, शेतामध्ये आहे मी. सोयाबीन काढायचं झालं आहे, पाठीमागं गंज लावली. तर मित्रांनो बघा, काल झालं काढायचं आणि रात्रीच पाऊस आला. आता काल आपलं झालं 5-6 वाजता, पण थोडं राहिलं आहे वरच्या तुकड्यामध्ये त्या झाडाच्या. पण <clears throat> रात्री झाकून ठेवलं म्हणून बरं झालं, नाही तर रात्री पाऊस आला आणि चांगला पाऊस आला. जर नसतं झाकलं तर चांगलं भिजलं असतं, परत नुकसान झालं असतं. अगोदरच खेरमेर झालं सगळं, सगळं पाण्यानं जिरून गेलं सोयाबीन. तर जे होतं ते पण भिजत होतं. चवाळा आणून नवं झाकून टाकलं त्याला. म्हणजे अशी कहाणी आहे का शेतकऱ्याची. असंच काढून ठेवलं की पाऊस आला. नसतं काढलं तर अजून एक 8 दिवस अजून पुढं ढकललं असतं. कारण बघा, खाली पाय चाललेत अजून रात्रीच्या पावसानं, ओलगत झालंय. आणि एकदा का हे भिजलं का पुन्हा डॅमेज होणार, खूप नुकसान होणार. तर मित्रांनो, का इथं गंज घातली, गोळा केलंय, थोडं राहिलंय वरच्या पट्टीमध्ये. आता हे थोडं जरा वापसा मोड होऊस तर थांबावं लागेल आजचे दिवस. उद्याच्याला अजून काय येतं का कसं काय माहिती पाऊस. तर असं बांधून ठेवलं आहे, कारण अवघड असतं शेतकऱ्याचं. तेव्हा असं बांधून ठेवली. आता वरच्या पट्टीमध्ये पाणी लागून खराब झालं आहे, त्याच्यामधलं थोडं अर्धी पट्टी राहिली काढायची. काल काढून घेतलं काही, आजच्या दिवस जात होतं पण संपला आज. काय आता आज तर काय नाही काढणं होत, कारण ओलंय आहे सगळं. तर आता एका रात्री पाऊस आला, अजून पाय चाले अजून जमिनीमध्ये, ओलगत झालं. हे खालची पट्टी काढली, ही एक काढली. आता बघू, आता 2 दिवस उघडला आता पाऊस ठीक, नाही तर मग थांबावं लागेल ते वरचं काढायला पट्टीतलं.